नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर आहिरे आपलं मनापासून स्वागत करत आहे. आपण दिलेलं प्रेम आणि मी दिलेलं ज्ञान आपण नेहमीच सातत्यपूर्ण उपाय करतात, त्याच्यामुळे हजारो लोकांना रोजचा अनुभव येत आहे. खरंखुरं वनस्पतीशास्त्र हे मनुष्याला एक नवीन संकल्प आणि नवीन ज्ञान देण्याचं काम करत असतं. <clears throat> म्हणूनच आज मी तुम्हाला अजून एका अशाच वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे, ज्या वनस्पतीचं नाव आहे काळा धोत्रा अर्थात धतुरा. बघा, गवतवर्णीय असून ही वनस्पती सर्वत्र आपल्याला आढळते. काळ्या धोत्राचं फूल फळ शिवलिंगाला समर्पित केल्याने अध्यात्मशास्त्रानुसार मनशांती लाभते. शिवलीला अमृत ग्रंथामध्ये किंवा शिवकथांमध्ये ह्या वनस्पतीचं अनन्यसाधारण महत्त्व हे सांगितलं गेलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हा काळा धोत्रा फक्त आणि फक्त शिवलिंगावर अर्पण करण्यापुरताच मर्यादित नाही, तर वनस्पतीशास्त्रांमधील जटिलच्या जटिल समस्या कमी करण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा उपयोग वनस्पतीशास्त्रांमध्ये सांगितलेला आहे. काय आहे उपयोग, थोडक्यात जाणून घेऊया. वनस्पतीशास्त्रानुसार काळा धोत्रा ही वनस्पती विशेष करून काळम रात्रे विनोक्षार्थे, ज्यांचा काळ वाईट चालू आहे त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी, ज्यांच्यावर तांत्रिक क्रिया केलेल्या आहे, मांत्रिक क्रिया केलेल्या आहेत किंवा काही पोटातनं खाऊ घातलेला आहे, अशा जर गोष्टी तुम्हाला कुठे जर ऐकायला मिळाल्या तर त्याचा उपाय म्हणजे काय, तर उपाय म्हणजे एकच आहे, शून्य खर्च आधारित आमचाच काळा धोत्रा. शेतकऱ्यांच्या बांधावर मिळणारा आणि निसर्गाने वेगवेगळ्या पैलूंवर निर्माण केलेला काळ्या रंगाचा धोत्रा हा सर्वत्र उपलब्ध असतो. याचेच काही उपाययोजना, याच्याच काही गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बघा, आपल्या कुंडलीमध्ये बऱ्यापैकी कधीतरी कोणीतरी काही तांत्रिक प्रयोग केलेले असतात. हे तांत्रिक प्रयोग कितीही रत्न वापरा, कितीही उतारे करा, कितीही रामबाण बाबाकडे जा, तरी बऱ्यापैकी निघत नाही. पण याची शक्ती निसर्गाने काळ्या धोत्र्याला दिलेली आहे. काळा धतुरा धोत्रा हा सर्वत्र उपलब्ध असतो. जर तुमच्यावर बऱ्यापैकी कुणी करणी केलेली असेल किंवा तुमच्यावर कुणी तांत्रिक क्रिया केलेली असेल तर मी जे तुम्हाला उपाय देणार आहे हे तुम्ही अगदी सहज आणि सोप्या रीतीने करू शकतात. काय करायचं आहे तर आपल्याला तर काळा धोत्रा जो आहे याचा उपयोग आपण वनस्पतीशास्त्रानुसार करू शकतो. ज्यावेळेस तांत्रिक क्रिया किंवा तांत्रिक तत्व आपल्या पुढे खराब होतात त्यावेळेस आपल्याला शनिवारी काळा धोत्रा जिथं झाड असेल तिथे शनिवारी संध्याकाळी जाऊन त्याला अभिमंत्रित किंवा अभिमन त्याला तिथे सांगायचं आहे की मला दर वर्षाला असा असा त्रास होतो. जसं आपण एखाद्या ज्योतिषाला किंवा एखाद्या मार्गदर्शनाला आपलं कथन करतो त्याप्रमाणे मनातल्या मनात त्या झाडाजवळ बसून आपल्याला कथन करायचं आहे आणि त्यांना निमंत्रण द्यायचं आहे की आपण माझं आयुष्य सुखकर करण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यानंतर तिथे थोडीशी चिमूटभर साखर किंवा पेढा ठेवून घरी यावं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अर्थात रविवारी संध्याकाळी त्या वनस्पतीची एक छोटीशी मूळ काढून उजव्या हाताच्या मनगटावर निळ्या किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये सहा महिने तरी स्त्री असेल किंवा पुरुष असेल यांनी धारण करावी. ज्यावेळेस तुम्ही ही मूळ धारण करता त्यावेळेस आपल्या आंघोळीमध्ये रोज थोडंसं गुलाब पाणी आणि सेंधव मीठ टाकायला मात्र विसरू नका. दुसरा उपाय खूप सुंदर दिलेला आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. ज्यांच्या वास्तू शापित आहे किंवा ज्यांना भरपूर रत्न, भरपूर यंत्रसामुग्री करूनही, तोडफोड करूनही वास्तूमध्ये सुख मिळत नाही आहे, अशा व्यक्तींनी बुधवारच्या दिवशी काळ्या धोत्र्याची फुलं, पान, फळ आणि मूळ निळ्या वस्त्रामध्ये बांधून तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला काही दिवस एक पोटली म्हणून लटकून द्यायचं आहे. असं केल्यास घरातले बरेचसे तक्रारी कमी होतात, घरामध्ये अनामिक भीती कमी होते आणि घरामधली स्थिरता सुद्धा बऱ्यापैकी चांगली असते. तिसरा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे, ज्यांना संतती होत नाहीये, ज्यांची कोर्ट कचेरी चालू आहे किंवा ज्यांचं शाळेमध्ये मन लागत नाही आहे, शिक्षणामध्ये मन लागत नाही आहे, अशा व्यक्तींनी काळ्या धोत्राचं फूल आणि पान नेहमीच आपल्या घराच्या आग्नेय दिशेला लाल पोटलीमध्ये बांधून ठेवावं. असं केल्यास खूप चांगल्यातला चांगला फायदासुद्धा आपल्याला होत असतो. वनस्पतीशास्त्र हे नेहमीच मनुष्याला सत्कर्म, कार्य, सिद्धी आणि अंधश्रद्धेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतं. शून्य खर्चावर आधारित असणारा हा उपाय आपण सर्वांनी करावा, याचा सर्वाधिक जास्त फायदा आपल्याला होऊ शकेल. व्हिडिओ कसा वाटला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुढच्या भागात मी अजून अशाच एका वनस्पतीची माहिती घेऊन येणार आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी.